नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. देवघरात दिवा लावणं हा आपल्या सकारात्मक ऊर्जेचा आणि आत्मिक शांतीचा आधार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, दिवा लावताना तुम्ही केलेली एक छोटीशी प्रार्थना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सभोवती सकारात्मक ऊर्जेचे एक अभेद्य कवच तयार करू शकते. आज आपण तीच प्रभावी आणि शक्तिशाली प्रार्थना पाहणार आहोत. दिवा लावण्याची पद्धत. कोणतीही प्रार्थना सुरू करण्यापूर्वी दिवा योग्य पद्धतीने लावा. शक्यतो गाईचे तूप किंवा शुद्ध तेल वापरा. शांत मनाने ईश्वराचे स्मरण करून दिवा प्रज्वलित करा. प्रभावी प्रार्थना. आता लक्षपूर्वक ऐका. दिवा प्रज्वलित झाल्यावर दोन्ही हात जोडून शांतपणे ही छोटी आणि अत्यंत प्रभावी प्रार्थना म्हणा. शांतपणे स्पष्ट उच्चारात मंत्र म्हणा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमोस्तुते. दीप ज्योती परब्रह्म दीप ज्योती जनार्दनः दीपो हरतु मे पाप दीप ज्योतिर्नमोस्तुते. एक क्षण शांत राहून मनोमन मागा, हे परमेश्वरा, माझ्या घरात सदैव सुख, शांती आणि समृद्धी नांदू दे. माझ्या कुटुंबाचे नकारात्मक शक्तींपासून संरक्षण कर. प्रार्थनेचे महत्त्व. ही प्रार्थना म्हणजे साक्षात दीपाची स्तुती आहे. ती आरोग्य, धनसंपदा आणि कल्याण तुमच्या घरात आणते, तसेच बाहेरून येणाऱ्या वाईट शक्तींचा आणि नकारात्मक विचारांचा नाश करते. रोज सकाळी आणि संध्याकाळी हा विधी केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जेचे कवच नक्कीच तयार होईल. समारोप. मित्रांनो, आजपासून ही छोटी प्रार्थना तुमच्या पूजेचा भाग बनवा आणि जीवनातील मोठे बदल अनुभवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ नक्की लिहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.